गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसं काय चाललंय तशा?
तर बघा, आता मी बनवते पिवळा बटाटा, म्हणजे ही मिरची. टाकू का लगेच?
हां.
टाकू?
हा, टाका की. कांदा भाजला चांगला, कढीपत्ता, कोथिंबीरच नाही पण संपली. त्याला मिरचीला हात लावू नको. मिरची वाटली तरी ती बोटांची आगाग होईन तुझ्या. आधीच तर बोटांची आगाग होतीये, है ना?
हा, मग काय आता?
तर पिवळा बटाटा ही स्वयंपाकाची तयारी कसं काय चालली, कोणासाठी चालली आहे?
हे पाहिजे तू.
नाहीतर इतकं आवर्जून मी म्हणलं असं ताई आपल्याला पिवळा बटाटा बनव चांगला मस्त असं, तर नसता बनवला.
होय.
म्हणली असती का असाच बटाटा करते की मम्मी लसणाची फोडणी देऊन, कुठं त्याला उकडत बसू, कुठं कापत बसू, कांदा चिरत बसू, मिरची वाटत बसू, हाताची आगाग होतीये, हाय का नाही?
तर आज आले तर डुब्बू.
म्हणले असते का नाही? होय.
तर तुम्ही व्हिडिओत कमेंट करता की डुब्या हा काय प्रकार आहे. तर डुब्या हे एक निक नाम आहे, जे की ते पण मला बोलतात, मी त्यांना बोलते डुब्या म्हणून. तर आता मी बनवते पिवळा बटाटा, म्हणजे नाही का, बटाटे उकडून घेतलेत असे. टाकू का?
त्याच्यात हळद टाकली का?
नाही.
मग हळद कोण पिवळा बटाटा काय बिना हळदीचा व्हायचा आहे काय?
पिवळा.
पिवळा बटाटा बिना हळदीचा व्हायचा आहे? हा का हिरवा बनवायचा आहे?
नाही, हिरवा नाही, पिवळा बटाटा बनवते मी. जेवण करायचे आता. तर पप्पा गेलेत गावात.
पप्पा आताच गेलेत गावात. सकाळपासून गहू उपणायचं काम चालू होतं. निम्मा गहू उपणून झालेला आहे.
टाकू?
हा, मीठ टाकले का? मीठ टाकलंय ना मिरचीचं वाटतं नाही काय काय डबल टाकायचं आहे?
नाही. हा, टाकलं.
नॉर्मल असं वरती ना टाक.
हा, चांगलं झालंय.
चांगल्या झाल्या ना?
पहिल्यांदाच बनवलं.
वाव, लय खमंग वास सुटलाय ताई.
हा, असं म्हणलं जरा बनवाय मूड येतो.
खरंच. हा, खरंच खोटं नाही सांगत, लय भारी वास सुटलेला आहे. हाय का नाही? गोल्या इकडे चल, गोल्या चल ये इकडं.
शिजून ना मम्मी आता हे.
हा, वाफलायचा असतो त्याला, शिजवायचा नसतो. ते शिजवून घेतलेला असतो.
त्यात कूट टाकायचा.
अयो, मीठ टाक ना थोडं. कुठ नसतो, कुठ नसतो.
कुठ कुठ मग एवढं असंच होय.
हा.
बारीक नाही चिरलं मी.
हा, मग बारीक काय झालं? बारीक चिरायचा असतो तेव्हा त्याला ते मिरची मीठ बसतं. हा, मी तिकडं गावाकडे होतो तू घेतला चिरून.
मम्मी म्हणली नाही.
बोटांच्या मध्ये ना अशा लहान लहान फोड्या आल्यात ना, त्याच्यामुळे ती त्रास होतोय.
एवढं.
बस, ओके, बस बस बस. चपाती आहे, चपाती बरोबर खायचं आहे ना, त्याच्यामुळे चपातीला पण मीठ असतं या. चल बोल आता दोन शब्द, झालं ते फोडणीला टाकून.
आता बटाटा फोडून टाकलाय.
मग काल तू तिकडे गेलती, काल व्हिडिओ नाही घेतला, मामा बरोबर गेलेली.
काल ना मामांच्या असं पोटात दुखत होत ना, मामा रडकून झालं, इतकं पोटात दुखत होतं.
मामाला बघून तुला रडायला आलं का मग?
येतानी मग काय तर येतानी आणि
हा, असं असं कर त्याला.
काय म्हणते माहिती का की जिंतीला जेवण केलं म्हणजे जिंतीला मी स्वयंपाक बनवला, जिंतीला जेवण केलं त्यामुळे पोटात दुखायला लागलं.
हा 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 हा. <laughs> जेवण केल्यावरतीच त्याला त्रास होतो ग. आणि त्याच्यात वांग बनवलं होतं ना, मामाला थोडंसं तिखट झालंय तरी तिखट कमी टाकलेलं, पण मामाला सहनच होय नाही ते जरा तिखट हे. त्याला आज सांगितलं दवाखान्यात जा, सोनोग्राफी करून घे म्हणून.
त्यामुळं
बोल मग काय केलं काल दिवसभर तिकडं?
काल काय नाही गेलं,
मामाच्या मागं लागून गेली मी पण इथे. मामा मला आपांचं घर बघायचं, मी आपांच्या घरी कधीच नाही आले.
आपण घर बघितलं नव्हतं ना मी, त्यामुळे गेलती.
हा.
भारी रानात शेतात घर लय भारी वाटतं.
अजून आप्पा काय म्हणले?
आपा होय काय नाही, आपा असंच चिडवतात
होय, काय चिडवत होतं तरी?
का असंच त्यांच्याबद्दल.
हा, असंच
कंबर दुखायला लागली.
आला का? एवढ्याशा स्वयंपाकाला कंबर दुखायला लागली.
मग काय
चपात्या सकाळीच बनवलेल्या, आप्पा आलता, आपणला चहा चपाती करून दिली, कारण बटाटा त्यावेळेस उकडलेलं नव्हतं आणि भाजी पण बनवलेली नव्हती. आप्पा सकाळ सकाळ आलतं, चहा चपाती खाऊन गेला आप्पा.
चहा चपाती खाल्ली,
आणि आत्ता सागर आलाय, तर सागरसाठी आता पिवळा बटाटा आणि चपाती आणि आमच्यासाठी पण तेच.
चपाती तेच हेच.
हां, मग राहू दे आता वापरायला जरा, लय नको हालू. चल बाहेर आता सागरकडं. चला गल्या, तू का तसं बसलाय का?
चल ही झाकून ठेवू होय ग.
हा, झाकून ठेवू आपल्याला. चला इकडं बघा गहू पण ते मी तर एवढा गहू उपणायचा झालेला आहे आणि एवढा राहिलेला आहे. ही बघा ह्या साईडचा राहिलेला आहे गहू उपणायचा आणि ह्या साईडचा गहू उपणायचा झालेला आहे. तर ही अशी घाण निघलेली आहे त्याच्यात बघा, कुड्या बिड्या ते, आणि ही असा गहू आहे. एवढा अजून उपणायचा आहे. वारं काय करतंय माहिती आहे का, इथं पाटी घेऊन बसलं ना की वारं गायब होतंय आणि घरात गेलं की वारं येतंय, त्याच्यामुळे लय वैताग आलाय ह्या गव्हाचा. तशा बाहेर ये चल. इथला हे दिवाण काढून टाकायचा बघा, कारण हे तुटलेलं आहे पूर्ण असा, त्याच्यामुळे ह्याला काढून टाकायचा आहे. ते मिक्सर घरात ठेवायचा, मोबाईल इथं ठेवलाय.
या ये की इकडं.
चल बोला, कुठे आहे सागर? सागर उठा.
या.
टक आले आले झोपले.
सकाळपासून काम केलं या, ते काय कंबरट दुखायला लागलं आहे ना.
मग नाही जाऊन चालवून उचलून जार झाले.
काय काय
सकाळपासून माझं पण तेच काम चाललंय या, सकाळपासून पाट्या एकटीनेच उचललंय ते सगळं गहू, माहिती आहे का?
होय.
हा, एकटीनेच उचललाय आणि एकटीनेच उपणलाय असा वरती हात करून पाट्या झेलून हात.
जाम होतंय ते भरायचं आणि उचलायचं आणि टाकायचं.
हा, तू तू तर असं धरलं असं, मला असं वरती हात धरावं लागतं पाट्यांना. हा, डोक्यावर.
वरनं धरून टाकलं.
भरायची उचलायची.
भरली पण मीच आणि उचलली पण मी, टाकली पण मी. दाजींनी फक्त, काकांनी काय केलं, साईडला फक्त गहू सारलाय.
सावरलं असं.
हा, हिने 2-3 पाट्या भरून दिल्या, तर आप्पा आलं, मग आपणला चहा पाणी हे करत बसली.
ठीक आहे, मी बी तसंच केलं, झालं आता. पण अजून वर वर जसं चोपन तसं बसवायचं आहे.
हा, पाणी मारायला सांगितलं का काकाला?
संध्याकाळी आपलं 2 टाइम 3 टाइम पाणी मार म्हणलं तर.
हा, पाणी मारलं आणि ते चुपून बसतं, चांगलं पॅक होतं.
बाकीचं आता मटेरियल आणायचं आहे बाकीचं.
हा, तर घरासमोर कोबा करायचा आहे, त्याच्यामुळं ही तयारी चालली.
बाकीचं तर काय त्याची डस्ट.
आता जाऊन मुरुम हे टाकला, आता त्याच्यावरती काय करायचं, कोबा टाकायचा.
कोबा नाहीतर शक्यतो फरशी.
फरशी
ते बाहेर आहे म्हणजे आता बघू काहीतरी.
बाहेर आहे, त्याच्यामुळे कोबाच टाकावं आपलं, फरशीची नाही काय गरज लागायची. कोबा टाकला ना की हे होऊन जाईल. मग काय काल प्लॅनिंग केलं ते काय झालं?
काय केलं बरं का, केलं जरा सुचवलंय, लिहिलंय, बसवलंय. पण बघू आता उद्या.
कशाचं?
उद्या स्क्रिप्टचं बसवली स्क्रिप्ट, उद्या बाहेर जायचं.
त्याची प्लॅनिंग नाही म्हणत, तुमच्या शूटिंगची नाही, हितली.
मग आमच्या दोघांची आहे.
हा
आ इकडे या. इकडे या.
बोलून असतो, तू फक्त कॅमेरा चालू ठेव.
हा काय मम्मी काय म्हणते?
हा, मला काल काय सांगितलंय माहितीये का? मी उद्या आल्यावरती बघतो म्हणलं तिच्याकड, तू फक्त कॅमेरा चालू ठेव, सगळी रंगवून काढतो.
काय सांगितलं? बघा रंगून.
<laughs> सगळी रंगवून काढतो. कारण तू काल रंगवलेला ना, ते व्हिडिओ टाकला का ग कलर लावलेला?
माझं तर
नाही व्हिडिओ एडिट केला ती?
काय माहित, तिलाच माहित.
नाही टाकला, नाही टाकला वाटतंय. काल आहे ना स्वीटीने सागरला ना इथं बसल्या बसल्या ना गपचूप येऊन कलर लावलेला आहे आणि स्वतःच तासभर रडत बसली, कारण कलर डोळ्यात गेला म्हणून. आणि जाताना मला सांगितलं सागरने, म्हणला मा उद्या येतो ना मी, तू फक्त कॅमेरा चालू ठेव, हिला सगळी भरून काढतो म्हणला रांगाने.
महात्मा गांधीच करायचे ते, पण माझाच बुकना पडलाय काम करून. माझं कुठनं कुठनं काय काय दुखतंय काय नाही.
कधी कामाची सवय नाही ना त्याच्यामुळं.
बाहेर तेवढं डबलच गेलं असतं पैसे, ते मुरुम आणल्यापेक्षा डबलच पैसे गेले.
हा, पैसे मग पैसे तर जाणारच ना, मग बाहेरचे काय फुकट करतात का? आजकाल हाजऱ्या इतक्या झाल्यात ना, ती मालकाला परवडत नाही पण मजुराला परवडतंय.
ते सामान आणलेलं मटेरियलचं पैसे वेगळं, पण जी करणार येणार त्याच डबल असते.
हा,
ते फक्त असं असं करून.
तसंच या आपलं हे सगळं घर बांधलंय ना, ह्या सगळ्या घराला ना एकही रुपया मजुराला घालवला नाही.
हा
फक्त जी मिस्त्री आहेत ना ती गवंडी, तीच फक्त, ती पण हाजरीने लावलेत.
हा हा.
नाहीतर सगळं स्वीटी भैया मी आणि त्यांनी आम्ही चौघांनी सगळं हाताखाली दिलेलं आहे. ही इटा, सिमेंट, दगड, पाणी काय काय लागतंय ना सगळं.
आता तिथं बी तसं.
इटा लागतात इटा दगड आहेत, सगळं आहे.
हा. विटा कशाला लागते?
मग लावायचे तिथं, मग साईडने लावायचे.
विटा नाहीत लागणार. साईडनी का? साईडनी विटा नाहीत लावल्या याला.
नाही होय.
नाही.
ती उतार करायचं ना एक साईडला,
दगड लावले लांब.
हा का?
इकडं खाली रोडच्या साईडला पाणी काढायचं आहे.
हा पाय पण ती कोब्यातच घेतात लेवल करून.
तेच की, पण तिथं भरायला लागतंय की.
काय माहिती कसा प्लॅन आहे त्यांचा ते.
परत वर सावलीचं नियोजन लावायचंय, नाहीतर शेड नेट.
हा सावली तिथं मंडपच टाकायचा डायरेक्ट, आणि ती हिरवं कापड टाकायचं आणि इकडच्या दरवाजा टाकायचं साईडच्या पाठीमागच्या, आणि इकडं जे आहे ना बाथरूमकड तिथं मंडप, कारण तिथं सगळे तिथूनच येणार आहेत ना, त्याच्यामुळे तिथं.
हम्म. तरी अजून असं कडं कटा करायचं, अजून पाईप टाकायचं, लय काम आहे तिथं. इकडं परत इकडे करून तिकडं पळायचं.
कुठं? हा इकडे येऊन.
बारामतीला जाय आता, बारामतीला.
हा, मामाचा फोन आलता आताच, कुठं आलाय म्हणून, कारण भैया पण शाळेत गेला असेल, मग मामापाशी कोणच नाही ना, मामाला करमत नाही, कोणीतरी पाहिजे असते मामापाशी.
हो. ते कृष्णाचं 2-3 दिवस बाहेर जायचा प्लॅन आहे. मग ते कृष्णाच्या चॅनलला काहीतरी काय ना काय पाहिजे डाटा फिक्स. त्याचा चॅनल मोकळा नाही राहिला पाहिजे.
ताशा बटाटा हलवून ये.
हलून आले.
आले का? ओके चला असू द्या मग, आणा जेवायला, ही जेवण हे करा. काय झालं?
बटाटा कवापासून करते काय माहित, सांगितल्यापासून अजून करते सकाळी.
शिजायला घातलं, नंतर ना एक एक मिरची मोजून घेतली, मग मी मिरच्या किती घेऊ?
होय.
12 मिरच्या घेतल्या, 12.
हम्म. कार्यक्रमच लावते ती मग.
चला असू द्या, व्हिडिओला करते इथं चेंड. आता म्हणलं सागर आलाय, स्वीटीचा स्वयंपाक चाललेला आहे, सांगाव थोडंसं.
हम्म.
सकाळ दिवस उगवायला आलेत हे.
होय.
हां दिवस उगवायच्या आधी इथं होते, दिवस उगवल्यावर तिथून मामा बारामतीला निघालेत.
ते त्यांचं पेपर आहे एखादी शाळा.
शंभूचा पेपर आणि आज शेवटचा पेपर, मग शंभूला पण सुट्ट्या आणि ह्याची शाळा.
झालं, दहावी संपली.
चला असू द्या, Bye bye bye.
एंड.